गुप्ता एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड हस्तांतरित विदर्भ मिनरल प्रायव्हेट लिमिटेड यांच्या विरोधात आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार विचारमंचतर्फे गेल्या 8 तारखेला साखळी उपोषण आंदोलनाला सुरुवात करण्यात आलेली होती. मात्र या आंदोलनाची कोणत्याही प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे दिनांक 13 ऑक्टोबर 2025 पासून आमरण उपोषणाला बसण्यात आलेलं आहे. काही दिवसा अगोदर गुप्ता एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडच्या कंपनीच्या चिमणीवर काही आंदोलनकर्ते चढलेले होते. त्यावेळी स्थानिक आमदार आमदार किशोर जोरगेवार यांनी येऊन हस्तक्षेप करून अधिकाऱ्यांसोबत बैठक लावून त्यांना एक पत्र दिले. त्यानंतर ते आंदोलन स्थगित करण्यात आलेलं होतं. मात्र जोरगेवार यांनी हस्तक्षेप केल्यानंतरही 103 कामगारांना अद्याप न्याय मिळालेला नाही आहे. आपल्यासोबत आंदोलनकर्ते पिंपळ शेंडेजी आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलूया. भाऊ, तुम्हाला आमदार किशोर जोरगेवार आलेले होते, त्यानंतर तुमचं आंदोलन स्थगित झालेलं होतं, चिमणीवर चढलेलं, काय बोलाल त्याबद्दल?
ते दिनांक 23 तारखेला जेव्हा आमचे काही 103 प्रकल्पग्रस्त कामगार होते, त्या दरम्यान जेव्हा चिमणीवर जे काही 8 कामगार असे चढले होते, त्यांनी आपली स्वतःच्या जीवाची पर्वा न करता चिमणीवर चढले असल्यामुळे त्या दरम्यान ह्या सगळ्या प्रशासनाला घेऊन इथली चंद्रपूर जिल्ह्याचे स्थानिक आमदार किशोरभाऊ जोरगेवार हे त्या घटनास्थळी पोहोचले. कंपनीच्या अंदर सर्व कामगारांना आमच्या सगळ्या कुटुंबासोबत घेऊन अंदर गेलो. अंदर गेल्यानंतर जे आमच्या संग बोलणं जे झालं होतं की कंपनीसोबत भाऊनी चर्चा केली प्रशासनासोबतला घेऊन की त्यांनी लेखी पत्र दिलं. लेखी पत्रात असं नमूद केलं की 10 सप्टेंबर 2025 रोजीपासून 103 कामगारांना कामावर रुजू करू बा. पण त्या दरम्यान असं पत्र दिल्यानंतरही आम्ही 10 तारखेला तिथे गेल्यानंतर सप्टेंबरला गेल्यानंतरही कुठलीही बाजू न घेता कंपनीनं व्यवस्था टाळाटाळ केली आणि आम्ही तुम्हाला घेणार नाही किंवा त्यांच्याकडे कुठलाही कारभार जे लेखी देणारवाले आशिष नरड, दीपक गुप्ता म्हणून हे जे कंपनी त्यांनी लेखी जी दिली याच्यावर कुठलाही कारभार नसताना सुद्धा त्यांनी लेखी दिली. फक्त एक त्यांनी दबावाखाली आमचं सगळं आंदोलन स्थगिती लावली. त्याच्यानंतर वारंवार आम्ही भाऊकडे पण गेलो, चर्चा केली, पण भाऊनी असा कुठलाही ठामठोक निर्णय घेतला नाही. त्याबद्दलही पुन्हा पूर्वस्थितीमध्ये विचारमंच रवीशभैयातर्फे अध्यक्ष त्यांच्यातर्फे आम्ही विचारमंचावर या घटनास्थळी इथं 8 पासून आमचं साखळी उपोषण चालू होतं आणि 13 पासून आम्ही आता आमरणसाठी, स्वतः आमरणसाठी आम्ही 4 लोक बसलेलो आहोत. आम्हाला जोपर्यंत न्याय आणि न्याय व हक्काची लढाई जोपर्यंत पूर्ण होणार नाही, जोपर्यंत आम्हाला आम्ही आमची विनंती सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेबाकडे केली आहे, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही तो हटणार नाही.
तुमच्या मागण्या काय काय आहेत?
आमच्या मागण्या रास्त मागण्या आहे. आम्हाला काही नको. आमच्या जमिनीच्या मोबदल्यात, आमची जमीन गेली, आम्ही कंपनीला भीक मागत नाही. आमच्या जमिनी गेल्या, जमिनी गेल्यामुळेच आम्ही त्यांना फक्त आम्ही नोकरी मागत आहोत, ते स्थायी स्वरूपाची. आम्हाला कंत्राटी नव्हे, आम्ही ठेकेदाराच्या तर्फे लागणारे माणसं नाही. कारण आमच्या जमिनी गेल्या, जमिनीच्या मोबदल्यात त्यांनी असं लिखित करारनामा दिला की जमिनी गेल्या म्हणून आम्ही आमची नोकरी मागत आहोत. आम्ही हक्काची आहे आमची लढाई, आम्ही कुठली कंत्राटी पद्धतीवर नाही. हे बघा, हे करारनामा गुप्ता एनर्जीने 2008 साली आमच्या वडिलाची जी जमीन गेली, हे बघा, आमच्या सगळे वडिलांची नावं आहेत, त्यांचे आम्ही वारसदार आहोत. करारनामा केला, हे बघा, सगळा स्टॅम्पवर लिखित त्यांनी दिलेला आहे गुप्तानी. आता NCLT कोर्टामध्ये जे नॅशनल ट्रिब्युनल कोर्टात ही कंपनी गेली, आम्ही कशाला जाऊ कोर्टात? आमच्या तेवढी ताकद नाही. आमच्या जमिनी तर गेल्या, आम्ही तर आज भूमिहीन झालो ना. आमच्या जमिनी गेल्या, आमची नोकरी गेली, सगळंच गेलं. आम्ही काय करत, आम्ही कोणाकडे जायचं? म्हणजे ह्या प्रशासनालाही समजत नाही का? या प्रशासन याच्यावर लक्ष करावं. माननीय न्यायाधीश कोण असतो? प्रकल्पग्रस्ताचा न्यायाधीश माननीय कलेक्टर साहेब असतो. जिल्हाधिकारी साहेब लक्ष द्यायला पाहिजे या गोष्टीवर, याच्यावर चर्चा करायला पाहिजे कंपनीसोबत. त्यांच्यानंतर आम्हासोबत त्यांनी हे बोलावं ना, असा निर्णय त्यांनी द्यायला पाहिजे.
हे आमरण उपोषण केव्हापर्यंत सुरू राहणार?
आमचं आमरण उपोषण जोपर्यंत न्याय आम्हाला मिळणार नाही, आम्हाला इथंच जागेवर ऑर्डर मिळणार नाही, जॉईनिंग लेटर मिळणार नाही, तोपर्यंत आमचं हे चालू राहील.
यांची मागणी आहे की जिल्हा प्रशासन तसेच शासन जोपर्यंत आम्हाला न्याय देणार नाही तोपर्यंत आमचं आमरण उपोषण सुरूच राहणार, अशी आंदोलनकर्त्याची भूमिका आहे. Bhairav Diwase, Aadhar news network, Chandrapur.